राघव सु अंब पर, रावण स पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज है. राम द्विजराज है.
नमस्कार, मी टेक्सावी अमृता. टेक्नो ट्यूजडेच्या आजच्या भागामध्ये मी तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. या सिरीजमध्ये आपण टेक्नॉलॉजीचे काही अपडेट्स, काही टिप्स अँड ट्रिक्स आणि असे काही टूल्स जे तुमचा वेळ वाचवतील आणि तुम्हाला सोप्या पद्धतीने टेक्नॉलॉजी शिकायला मदत होईल अशी काही माहिती मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर आजच्या पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला Canvaचे काही अपडेट्स देणार आहे ज्या जे तुम्हाला इमेज एडिटिंगसाठी नक्कीच उपयोगी पडतील. जरी तुम्हाला ग्राफिक डिझायनिंगचं नॉलेज नसेल, माहिती नसेल इमेज एडिटिंग, पण तरी देखील आपल्याला बरेचदा इमेज एडिटिंग करावं लागतं. तर त्या बेसिक गोष्टी आपण कशा करू शकतो आणि सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये कशा करू शकतो ते आज आपण इथे बघणार आहोत. तर Canvaनी खूप सुंदर असे नवीन काही फीचर्स दिलेले आहेत आपल्याला आणि ते वापरून आपण खूप सुंदर प्रोफेशनल अशा इमेजेस नक्कीच क्रिएट करू शकतो. तर ते कसं ते आपण बघूयात. तर त्यासाठी आधी आपण Canvaच्या डॅशबोर्डवरती जाऊयात. तर Canvaचा डॅशबोर्ड मी इथं ओपन केलेला आहे. त्यासाठी तुम्हाला क्रोममध्ये Canva dot com type करायचं आहे आणि मग तो कॅ डॅशबोर्ड असा ओपन होईल. तर इथे बघा फोटो एडिटर हा एक ऑप्शन आहे. तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे न्यू दिसेल बघा, हे नवीन आलेले फीचर्स आहेत. ठीक आहे, तर हे तुम्ही फीचर्स वापरू शकता. तर ह्या हे फीचर्स कसे वापरायचे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आधी सगळ्यात आधी ना एक इमेज सिलेक्ट करते. तर ही इमेज मी सिलेक्ट केलेली आहे. तर या इमेजवरती आपल्याला काम करायचं आहे. बरेचदा असं होतं की आपण गुगलवरून काही इमेज घेतो आणि ती ॲज it is आपण नाही वापरू शकत, तर त्याच्यावरती थोडंसं काम करून आपल्याला हवी तशी आपण त्याला रिजनरेट करू शकतो. तर असं आपण त्याचं बॅकग्राऊंड पूर्ण चेंज करू शकतो, त्याचा पूर्णच कायापालट करू शकतो. तर ते कसं आपण बघूयात. तर त्यासाठी सगळ्यात आधी ही इमेज घेतली, त्याचं मी आधी बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेते. बीजी रिमूव्हवरती क्लिक करायचं आहे आणि बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड रिमूव्ह झाल्यानंतर इथे बीजी जनरेटर हा एक नवीन ऑप्शन आलेला आहे आपल्याला. तर हा काय करतो, त्या इमेजला जन इमेजला आपल्याला आपल्याला हवं तसं बॅकग्राऊंड जनरेट करून देतो. तर इथे मी एक प्रॉम्प्ट टाकते त्याला.
इथे त्याला सांगितलेलं आहे add Indian temple theme background आणि इथे जनरेटवरती क्लिक करते. तर हा आपल्याला आता चार ऑप्शन क्रिएट करून देईल. तर त्या चार ऑप्शनपैकी आपल्याला जो ऑप्शन आवडतो, जो चांगला वाटतो तो ऑप्शन आपण सिलेक्ट करून घेऊयात. तर इथे बघा त्यांनी आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. तर यातला जो ऑप्शन चांगला वाटतो ते हे चारपैकी कोणता ऑप्शन चांगला वाटतो तो तुम्ही इथे सिलेक्ट करून घेऊ शकता. ओके, तर यातला मी हा ऑप्शन सिलेक्ट करते आणि इथे सेव्ह बटनवरती क्लिक करते. तर बघा पूर्ण बॅकग्राऊंड चेंज झालेला आहे. आणि आता या याच्यावरती आपण थोडं अजून काम करूयात, म्हणून मी हा पुन्हा सिलेक्ट करते आणि याच्यावरती इथे इमे मॅजिक एडिटमध्ये जाते. तर मॅजिक एडिटमध्ये आपण याच्यामध्ये या इमेजवरती आपल्याला जे हवं आहे तो एखादा एलिमेंट आपण ॲड करून घेऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला कुठे एलिमेंट ॲड करायचा आहे तो तो लोकेशन किंवा ती पोझिशन आपल्याला सिलेक्ट करायची आहे. तर इथे मी हा इथे असं सिलेक्ट करते आणि या एरियामध्ये आपल्याला एक मूर्ती हवी आहे. तर मी इथे त्यांना सांगते क्रिएट लॉर्ड गणेशा आयडल आणि जनरेटवरती क्लिक करते. पुन्हा तो आपल्याला चार ऑप्शन देईल. तर त्या चार ऑप्शनपैकी जो ऑप्शन आपल्याला चांगला वाटतो तो ऑप्शन आपण सिलेक्ट करून घेऊयात. बघा इथे त्यांनी चार ऑप्शन दिलेले आहेत, तर त्यातला जो ऑप्शन चांगला वाटतो तो आपण घेऊयात. मला हा जरा चांगला वाटतो तर हा मी सिलेक्ट करते आणि इथे सेव्ह बटनवरती क्लिक करते. तर अशा प्रकारे त्यांनी आपल्याला खूप सुंदर अशी नवीन इमेज क्रिएट करून दिलेली आहे. ही बघा, ही ओरिजिनल अशी इमेज होती आणि ती आता आपण रिक्रिएट करून अशा प्रकारे त्या इमेजला चेंज केलेला आहे. तर सोप्या पद्धतीनं आपण सुंदर इमेज ह्याच्यामध्ये क्रिएट करू शकतो. तर हे झालं एक फीचर. त्यानंतर इथे पर्स्पेक्टिव्ह करेक्शन हा एक ऑप्शन आहे. तर याच्यावरती क्लिक करते मी आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते मी पर्स्पेक्टिव्ह ऑप्शन कसा वापरायचा आहे. तर आपल्याला ह्या इमेजचा पर्स्पेक्टिव्ह चेंज करता येतो. इथे बघा, पर्स्पेक्टिव्ह चेंज करण्यासाठी व्हर्टिकल पण चेंज करता येतो, हॉरिझॉन्टल पण चेंज करता येतो. तर व्हर्टिकल चेंज करायचं असेल तर असा चेंज करायचा आणि हॉरिझॉन्टल पाहिजे असेल तुम्हाला तर तो असा प्रकारे तुम्ही इकडे किंवा इकडून असा हे करायचं असेल तर असा, आपली जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण इथं आला क्रिएट करून घेऊ शकतो आणि डनवरती क्लिक करायचं. तर अशा प्रकारे हा पर्स्पेक्टिव्ह चेंज होणार आहे.
तर हा आपण पर्स्पेक्टिव्ह याचा चेंज करून घेतलेला आहे. याच्यानंतर आपण याच्यावरती सेव्हवरती क्लिक केलं तर तो सेव्ह होऊन जातो. त्याचबरोबर इथे ऑटो सिलेक्ट हा देखील एक नवीन ऑप्शन आलेला आहे आणि त्यासाठी पुन्हा मी ही इमेज सिलेक्ट करते आणि ह्या ऑटो सिलेक्टमध्ये तो ऑटोमॅटिक ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो. तर आपल्याला हे जे ऑब्जेक्ट्स आहेत त्याच्यामधले तो ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो आणि आपल्याला पाहिजे तो ऑब्जेक्ट पण आपण सिलेक्ट करतो. तर हा सपोज हा क्लिक मी ह्याच्यावरती क्लिक केलं तर हा ऑब्जेक्ट सिलेक्ट होतो आणि ह्या ह्याच्यावरती तुम्ही मग मॅजिक एडिट करू शकता किंवा ग्रॅब करू शकता त्याला किंवा इरेज करू शकता. तर तो जर नको असेल हा ऑब्जेक्ट मला तर इथे मॅजिक इरेजवरती क्लिक करायचं आहे आणि तो ऑब्जेक्ट तिथून इरेज होणार आहे, तो ऑब्जेक्ट तिथून निघून जाणार आहे. येस, इथे बघा हा ऑब्जेक्ट रिमूव्ह झालेला आहे इथून. तर अशा प्रकारे तुम्ही त्याच्यावरती एडिटिंग करू शकता कॅनवामध्ये. खूप सोप्या प्रकारे हे करता येतं आणि कॅनवानी आणलेले हे नवीन फीचर खरंच खूप उपयोगी आहेत आणि आपल्या सगळ्यां आपण सगळेजण त्याचा इझिली वापर करू शकतो असे हे काही फीचर्स आहेत. तर आत्ता मी तुम्हाला जे दाखवले त्यापैकी कोणतं फीचर तुम्हाला जास्त आवडलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा हा एपिसोड कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये सांगा. असेच आपण सोप्या सोप्या टिप्स आणि ट्रिक्स घेऊन पुढच्या मंगळवारी पुन्हा भेटूया. Thank you.
Indrajit जंब पर वादवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है. राम द्विजराज है.
जगदंब.